दीदी, हॅलो, नाव काय तुझं?
अहिल्या.
अहिल्या, संपूर्ण नाव सांग ना.
अहिल्या सत्यजित तांबे.
आणि तू स्वतः ही सगळी घाण वगैरे काढते, काय काय भावना आहे? हे सगळे आज स्वच्छता होते शिवरायांच्या पवित्र किल्ल्याच्या ठिकाणी. लोकांना काय उपदेश करशील? किती कचरा दिसतोय, तू स्वतः तुझ्या हाताने उचलला.
एवढं घाण नाही करायला पाहिजे.
अच्छा. बाबांच्या वाढदिवसानिमित्ताने काय आता वाढदिवस आहे ना पप्पांना?
हो.
काय देशील पप्पांना शुभेच्छा? पप्पांना वाढदिवसाच्या शुभेच्छा काय देणार? तुला काय वाटतं ते बोल.
माहित नाही.
कुठल्याही लँग्वेज बोलता.
नको, नाही.
ठीक आहे, ठीक आहे. चलो.